उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांची हाक, गणेशोत्सव शांततेत व पर्यावरणपूरक साजरा करा. नमस्कार, आपण पाहत आहात vision 24 तास. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात उत्साह, भक्तिभाव आणि एकत्रितपणाचा संदेश देणारा गणेशोत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. मात्र आनंदात अडथळा येऊ नये आणि कायदा सुव्यवस्था राखली जावी, उत्सव आनंदात पार पडावा, पण नियमभंग सहन केला जाणार नाही, असा ठाम संदेश उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी दिला. आगामी गणेशोत्सव 2025 शांततेत, सुव्यवस्थित व पर्यावरणपूरक पद्धतीने पार पाडण्यासाठी जोगेश्वरी मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित केलेल्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, अप्पर तहसीलदार सौ मीना बाबर यांच्यासह महावितरणचे अभियंता गणेश पवार यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, पोलीस पाटील, शांतता समिती सदस्य, गणेश मंडळ पदाधिकारी, डॉल्बी चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंडळाला मार्गदर्शन करताना उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत पुढे म्हणाले की मिरवणुकीदरम्यान plasma beam light, laser beam light आणि प्रेशर मीड या प्रखर प्रकाश यंत्रांवर संपूर्ण बंदी राहील. आरोग्याला हानिकारक व कर्णकर्कश आवाज करणाऱ्या या साधनांमुळे नागरिकांना धोका निर्माण होतो. त्यामुळे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 अंतर्गत आदेश जारी करण्यात आला आहे. डीजेचा वापर आवाज मर्यादेतच करता येईल, मात्र आक्षेपार्ह गाणी, घोषणा व संदेश टाळणे बंधनकारक असेल. गणेश मंडळांनी CCTV कॅमेरे बसवावेत. नियम पाळणाऱ्या मंडळांचा सत्कारही प्रशासन करणार असल्याचे यावेळी त्यांनी नमूद केले. यावेळी अपर तहसीलदार सौ मीना बाबर यांनी मंडळांना पर्यावरणपूरक गणपती बसवण्याचे, स्वयंसेवकांना I card देण्याचे, धार्मिक तेढ न घालणारे देखावे व समाज प्रबोधनपर उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. विसर्जनावेळी पोलीस प्रशासनाने आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे अनिवार्य असल्याचेही त्यांनी सांगितले. मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी शहरातील गणेश मंडळांनी वाहतूक कोंडी होणार नाही अशा ठिकाणी मंडप उभा करावेत, सजावट प्लॅस्टिक विरहित, पर्यावरणपूरक असावी, तसेच समाज प्रबोधन करणारे संदेश देण्यावर भर द्यावा असे निर्देश दिले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी शासनाने आखून दिलेली नियमावली वाचून दाखवली. यात गणेश मंडळांची नोंदणी, मिरवणूक ठराविक मार्गाने शिस्तबद्ध पद्धतीने काढणे, योग्य मूर्तीचा वापर करणे आणि डीजे आवाज मर्यादा पाळणे यासंबंधी सूचना देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन मेनकुदळे यांनी केले, तर आभार गोपनीयचे अभिजित भादुले यांनी मानले. या गणेशोत्सव बैठकीच्या अनुषंगाने लातूरहून नुकतीच बदली होऊन आलेले नूतन उपविभागीय अधिकारी रणजित सावंत यांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व सर्व पोलीस कर्मचारी म्हसवड यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सौ हर्षदा अजित शिर्के पाटील भाटकी यांची सातारा जिल्हा महिला आघाडी महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाच्या जिल्हाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी सावंत साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
CCTV कॅमेरे लावा आणि एक कमीत कमी आता ग्रामीण भाग आहे आपला, शहरी भागात गोष्ट वेगळी पडते, परंतु ग्रामीण भागात असेल तर एक दोन CCTV कॅमेरे लावले आपण आणि ते CCTV कॅमेरे एक कार्यक्रम संपल्यानंतर मग आपल्याच गणपती मंडळ किंवा आपला जो एरिया आहे त्याच ठिकाणी एक सार्वजनिक ठिकाण कव्हर करेल अशा ठिकाणी लावावं. तर असे जे कोणी दोन का CCTV कॅमेरे लावतील कमीत कमी तर त्यांचा सत्कार परत अशाच प्रकारे तहसीलदार मॅडम असतील, CO साहेब असतील आणि आम्ही सर्व जण आणि मंडळाच्या तिथे लावा आणि कार्यक्रम संपल्यानंतर तुमच्याच त्या भागात एखाद्या चांगल्या ठिकाणी लावा की तुमचा तो एरिया सुरक्षित राहील, कायम कॅमेऱ्याच्या निगराणीत राहील. तर दोनपेक्षा जास्त कॅमेरे लावले तर मग तुमचा सत्कार आहे त्या त्या मंडळाचा आम्ही SP साहेब किंवा ॲडिशनल SP madam यांच्या समक्ष साकारायला ठेवा. तर आपलं एक म्हसवड शहर आहे, तर थोड्याशा मंडळांनी मी म्हणतो की एक 103 मंडळ आहेत शहरात, किती? हां, पूर्ण हद्दीत 103 आहेत, शहरात 25-30 तरी असतील. त्यापैकी एक 10-15 मंडळांनी जरी थोडासा त्यातून खर्च करून जर असा उपक्रम लावला तर आपलं म्हसवड शहर नक्कीच एक सुरक्षित शहर म्हणून गणलं जाईल. की चोरट्यांना मशीन आणि कॅमेरे लावले तर एक 15 ते 20 हजार रुपये खर्च येईल. अगदी काही आता पोर्टेबल कॅमेरे लागतात, त्याला सर्वांना जनजागृती म्हणून एक असा संदेश द्यावा की आपलं गणपती उत्सवाच्या संबंधाने आपलं म्हसवड शहर कसे सुरक्षित ठेवता येईल हे एक सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. दुसरं एक नेहमीच्या सूचना साहेबांनी सांगितलेलंच असतील की जातीय तणाव कसल्याही प्रकारचा, एक आपण आनंदाने उत्सव साजरा करत असताना कसल्याही प्रकारचा जातीय तणाव, आपापसातले हेवेदावे किंवा भांडणं हे करण्याचं ह्या एक उत्सवाचे दिवस आहेत तर ते नाही. उत्सवाच्या दिवसात आपल्याला 5 दिवस 12 वाजेपर्यंत सूट दिलेली आहे शासनाने, तर त्या दिवशी 12 वाजेपर्यंत राहील. तुम्ही पेपरला आणि प्रसारमाध्यमातून सगळ्या ऐकतच असाल की आपल्या जिल्ह्यात, जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रातच पूर्ण DJ, Dolby किंवा लेझर बीम याला पूर्ण बंदी घातलेली आहे. तर कालच्याच मीटिंगमध्ये झालेलं आहे की सर्व इन्चार्ज म्हणजे प्रभारी अधिकाऱ्यांना SP सरांनी सांगितलेलं आहे की 2 दिवस अगोदरच आम्ही तुमच्या त्या भागातले मीटर रिडिंग घेणार आहेत नॉईज लेवल मीटरने, आणि नंतर मग गणेशोत्सवाच्या काळात परत मिरवणुकीच्या वेळेस परत घेतले जाणार आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे, साहेबांनी सांगितलं असेल एखाद्या वेळेस की एक बेस एक टॉप एवढं वापरायला हरकत नाही, आवाजाची मर्यादा राखून. परंतु जो कोणी DJ लावेल मोठ्या प्रमाणात किंवा लेझर बीम लावेल तर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्या गुन्ह्याला तुम्हाला माहीत आहे की 3 वर्ष शिक्षा किंवा 5 लाख रुपये दंड आहे. शासनाचेच ते असतील.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन 24 तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.